नमस्कार मित्रांनो, ज्या प्रकारे स्मार्टफोन असतो त्या प्रकारे स्मार्ट रेशन कार्डसुद्धा असते. तरी प्रत्येक नागरिकाने हे स्मार्ट रेशन काढून घ्यायचं आहे, स्मार्ट रेशन कार्ड काढून घ्यायचं आहे. तर या संदर्भात आपण आजचा व्हिडिओ बघत आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही मित्रांनो, परंतु हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, आताच्या काळामध्ये one nation one electric one nation one election अशा प्रकारची योजना आहे. तर सर्वांना या ठिकाणी रेशन कार्ड काढणं आवश्यक आहे. तर कशा प्रकारे आपण घरच्या घरी घरी बसल्या बसले करू शकतो हे तुम्ही आपण या व्हिडिओच्या अंतर्गत बघूया. बघा मित्रांनो, या ठिकाणी एक वेबसाईट आहे, माय रेशन माय रेशन म्हणून एक वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करून तुम्ही घर बसल्या बसल्या तुमचं जे स्मार्ट रेशन कार्ड आहे ते काढू शकता तुमच्या मोबाईलमध्येच, तुमच्या स्मार्टफोनमध्येच. ज्या प्रकारे आपला स्मार्टफोन असतो त्याचप्रमाणे स्मार्ट रेशन कार्डसुद्धा असते, जेणेकरून तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा ते रेशन कार्ड असेल. त्याच्यात एकदम सोपी प्रोसेस आहे मित्रांनो, एकदम सोपी प्रोसेस आहे. माय रेशन म्हणून तुम्ही या ठिकाणी गुगलवर सर्च करा, त्या ठिकाणी वेबसाईट ओपन करा व ती संबंधित प्रक्रिया तुम्हाला करावी लागेल. आता प्रक्रिया काय आहे मित्रांनो हे बघा. आता मी तुम्हाला तोंडी प्रक्रिया सांगेल तर तुम्हाला ते लक्षात येणार नाही. तर मी काय केलेलं आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कशा प्रकारे तुम्ही स्मार्ट रेशन कार्ड काढू शकता तुमच्या मोबाईलमध्ये, तुमच्या मोबाईलमध्येच तुमच्या वेबसाईटवर जाऊन, म्हणजे तुम आपल्या शासनाच्या वेबसाईटवर जाऊन कशा प्रकारे करू शकता हे मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एकदम सोप्या पद्धतीमध्ये, एकदम मराठी भाषेमध्ये, आप शुद्ध मराठीमध्ये सोप्या भाषेत लिहिलेलं आहे. तर फक्त तेवढी माहिती वाचून घ्या व तो जो फॉर्म आहे तो भरून टाका व स्मार्ट रेशन कार्ड या ठिकाणी काढून घ्या. व सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. शासकीय योजनांची माहिती तुम्हाला अशीच विविध मिळत राहील मित्रांनो. शासकीय योजनांची माहिती लोकांना खूप कमी प्रमाणात मिळते किंवा सहसा लोकांना कोणी सांगत नाही. तरी सर्व शेतकरी बांधवांना, सर्व नागरिकांना, मग तुम्ही शेतकरीच नव्हे तर तुम्ही इतर जरी विद्यार्थी, मुलं मुली, दारिद्र्यग्रस्त किंवा महाराष्ट्राचे नागरिक असाल तरी सर्वांनी मित्रांनो कंपल्सरी चॅनलला सबस्क्राईब करा. सरकारी योजनांसाठी शासन तुमच्यासाठी खूप महत्त्वाची योजना राबवते, त्याची माहिती तुम्हाला भविष्यात मिळाली पाहिजे. म्हणून मी तुम्हाला हेच म्हणेल की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. कशासाठी? चॅनलच्या संपर्कात राहण्यासाठी, विविध शासनाच्या योजना तुम्हाला माहिती होण्यासाठी. तुम्ही मित्रांनो एक वेळा आपलं चॅनल ओपन करून बघा, तुमच्यासाठी मी ऑलरेडी एवढ्या विविध योजना टाकलेल्या आहे. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती प्रत्येकाने वाचून घ्या व या ठिकाणी तुमचं जे जे कार्ड आहे हे काढून घ्या. ठीक आहे. त्याचबरोबर एक वेळा आपलं चॅनल ओपन करून मी इतर व्हिडिओ टाकलेले आहेत ते बघा. जर तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्याकडे सुद्धा मी खूप व्हिडिओ टाकलेले आहेत, ते त्याच्यावर एक वेळा ल नजर टाका व चॅनलच्या होमपेजला भेट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.